Max Maharashtra Facebook लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी धम्मशील सावंत. आज पाली सुधागड रायगड येथून आपण थेट प्रक्षेपण करतोय. आगामी लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि या ठिकाणी बहुचर्चित असलेल्या लोकसभेचा निवडणुकीचा कार्यक्रम देखील जाहीर झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून काल लोकसभेचे रायगड मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार म्हणून sunil takare यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जे आहेत sunil takare सर आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्राला लाईव्ह आहेत. सर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. सर, या ठिकाणी लोकसभा निवडणुकीचा आता रणसंग्राम सुरू झालेला आहे. आपण या ठिकाणी उमेदवार आहात. एकूणच सर, जनतेचा प्रतिसाद आपल्याला मतदारसंघामध्ये कसा आहे याबाबत काय सांगाल सर?
जनतेचा प्रतिसाद गुहागरपासून ते अलिबाग पेण मतदारसंघापर्यंत प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी आहे. गेले 30 वर्ष नाकारतेपणाने काम करणाऱ्या गीतेंच्या विरोधामध्ये प्रचंड नाराजी आहेच, पण माझ्या सार्वजनिक 30-35 वर्षाच्या या कालावधीमध्ये जीवनामध्ये मी प्रचंड प्रमाणाचा विकास जो केला, सर्वसामान्य माणसांशी, मतदारांशी, जनतेची जो संवाद मी ठेवला, या संवादामुळे यावेळेला जनतेचा मला खूप मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळतो आहे आणि मोठ्या फरकाने या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष या आघाडीचा उमेदवार म्हणून मी निश्चितपणाने यशस्वी होईल.
सर, शेकाप राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेसची आघाडी झाली, समविचारी पक्षांनी देखील आपल्याला साथ दिलेली आहे. या आघाडीविषयी काय सांगाल सर?
या आघाडी ही मजबूतीने या निवडणुकीला सामोरं जाईल. काही समज गैरसमज जरूर होते, परंतु आता एक दिलाने जातीयवादी शक्तीचा पराभव करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. एवढंच नव्हे तर रायगडचा आणि कोकणचा विकास याच गोष्टी केंद्रबिंदू मानून भविष्याच्या कालावधीमध्ये आघाडी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने उतरेल.
सर, केंद्रीय मंत्री आनंद गीते आपल्या पुढे आव्हान आहेत का सर?
एक असं आहे की 6 वेळा ते खासदार म्हणून निवडून आले, केंद्रातले मंत्री म्हणून त्यांनी 10 वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे आव्हान आहेत ना, आव्हान मी नाकारत नाही, पण 6 वेळा खासदार झाल्यामुळे त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे, निष्क्रियतेमुळे मतदारांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दलची तीव्र नाराजगी आहे आणि एक सकारात्मक भूमिका घेऊन काम करणारा मी कार्यकर्ता, जनतेला पाहिजे त्यावेळेला उपलब्ध होणारा एक सहकारी या नात्याने जनता माझ्याकडे पाहते आहे आणि या निवडणुकीमधलं माझं यश हे पक्का आहे.
सर, EVM machine संदर्भात आजही जनतेच्या मनामध्ये संभ्रम आहे, या संदर्भातली भूमिका सर काय असेल राष्ट्रवादी?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेळोवेळी त्या संदर्भामध्ये मागणी केलेली आहे की पूर्वीप्रमाणेच शक्य झालं तर बॅलेटने म्हणजे मतपत्रिकेद्वारा मतदान त्या ठिकाणी व्हावं. बघूया, शेवटी हा राष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी हाताळते.
सर, शेकाप आणि राष्ट्रवादी हे एकमेकांच्या विरोधात असलेले पक्ष आज एकत्र झालेत, गाळाभेटी घेऊन आज प्रचाराला लागलेले आहेत. विरोधकांकडून अशी टीका होते, यावर काय सांगाल सर?
एक असं की आम्ही एकत्रित आलेल्या विरोधकांना फावत नाही, त्यांच्या राजकीय अस्तित्वाला आमच्या एकत्रितपणाने येणारे निश्चित सुरुंग लागणार आहे. त्याच्यामुळे भयगंडापोटी पछाडलेली माणसं आता या आमच्या आघाडीच्या बाबतीमध्ये वेगवेगळी वक्तव्य करतायत. आता गेले 4.5 वर्ष शिवसेना आणि भारतीय जनता पक्षांनी एकमेकाचं एवढं वस्त्रहरण केले, एकमेकाच्या विरोधामध्ये इतक्या प्रच्छन्न गलिच्छ शब्दामध्ये टीका टिप्पणी केले, आता तेही एकत्रित झाले. त्यांना आता आम्ही एकत्रित आल्याचा, आघाडी केल्याबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार काय राहिला?
सर, संविधान धोक्यात आहे, लोकशाही वाचवण्यासाठी राष्ट्रवादीकडून मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाला, अनेक विशेष कार्यक्रमही घेतले, आपण काय सांगाल सर याच्यावर?
निश्चितच आज देशामधलं संविधान, देशातली घटना बदलण्यासाठीच आम्ही सत्तेवरती आलेलो आहोत, अशी वक्तव्य, अशी मुक्ताफळं ही वेगवेगळ्या स्तरावरती केंद्र पातळीपासून ते अगदी गाव पातळीवरती या सरकारमध्ये नेतृत्व करणाऱ्यांच्या मंडळींच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली गेली. आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दिलं, या देशाला संसदीय लोकशाही प्रणाली दिली, मजबूतीने हा देश जगाच्या पाठीवरती एक उत्तम लोकशाही मानणारा देश म्हणून त्या ठिकाणी आहे. म्हणून या संविधान बचाव, घटना बचाव ही भूमिका घेऊन आता आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये काम करायचं आहे.
सर, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील जे मालिकावीर आहेत आणि अत्यंत गाजलेली भूमिका त्यांची सर्व संपूर्ण देशभरामध्ये गाजले, डॉक्टर अमोल किल्ले रायगडावर येतात आणि तिथूनच खऱ्या अर्थानं loksabha निवडणुकीच्या रणसंग्रामाचा नारळ आपल्या फुटणार आहे असं सांगितलं जात आहे. काय सांगाल सर, एकूणच त्याचा काय फायदा होईल?
डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मालिका करतायत, ते अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी साकारतायत. हा त्यांच्या अभिनयाचा, त्यांच्या कला नैपुण्याचा एक भाग आहे. ते 18 तारखेला रायगडवरती येत आहेत, रायगड किल्ल्यावरती जातील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाशीष पुतळ्याचं दर्शन त्या ठिकाणी घेतील, पाषाणला राजमाता जिजाऊंच्या समाधीचं दर्शन घेतील, चौदारच्या ऐतिहासिक तळ्यावरती सामाजिक क्रांतीचं पहिलं पाऊल उचलणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करतील आणि महाडच्या ऐतिहासिक असलेल्या चांदणे मैदानावरती जनतेला त्या ठिकाणी ते संबोधित करतील. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शेतकरी कामगार पक्ष असे एकत्रितपणाने आम्ही जे काय काम करतो आहोत, त्या आमची एकत्रित ही जी जाहीर सभा आहे त्याला ते त्या ठिकाणी सुरुवात करतील, शुभारंभ करतील. मला असं वाटतं की माझी अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्याच्यानंतर पहिला जो कार्यक्रम होतो आहे तो डॉक्टर अमोल कोल्हे यांचा होतो आहे, हे माझ्यासाठी शुभशकुन आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, माजी मंत्री रविशेठ पाटील आता काँग्रेसमधून भाजपामध्ये गेलेत, याचा आपल्याला काही तोटा नुकसान होईल का सर?
एक असं आहे की रविशेठ पाटील गेले 25 एक वर्ष या मतदारसंघामध्ये काम करणारे एक महत्त्वाचे नेते मानले जातात.
काही कारणामुळे त्यांनी पक्षप्रवेश केला आहे, त्याच्यावरती काय मी टीका टिप्पणी करू इच्छित नाही. राजकारणामध्ये हे सगळं प्रवाहित चालत असतं, त्यामुळे माझ्यावरती त्याचा नेमका काय परिणाम होईल, कसं होईल, पुढचा काळ त्या निमित्ताने ठरवेल. आमचे त्यांचे सौहार्दाचे संबंध आहेत, बघूया पुढे काय काय होतं ते.
Thank you sir. हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस sunil takare सर. यांनी या ठिकाणी निश्चितपणे भूमिका आपली मांडलेली आहे. लोकसभेचे रायगडचे उमेदवार आहेत आणि त्यांना जे जे काही प्रश्न आमच्या मनामध्ये होते Max Maharashtraच्या, त्यांनी त्या प्रश्नांची रोखठोकपणे अशी उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. Max Maharashtra फेसबुक लाईव्हसाठी धम्मशील सावंत, रायगड.